नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं असं मत आहे की जो येणारा सप्टेंबर महिना आहे आणि या सप्टेंबर महिना हा कांदा बाजारासाठी नेमका कसा असेल आणि या सप्टेंबर महिन्यात कांदा बाजार भावाची परिस्थिती नेमकी मित्रांनो कशी असेल याचाच माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, सध्या आता जो नवीन माल आहे या नवीन मालाची आवक ही सध्या आता वाढत आहे आणि मोठ्या प्रमाणात बाजार समितीत हा नवीन कांदा दाखल होत आहे. आणि मित्रांनो, यामुळेच मागच्या दोन ते तीन दिवसात कांदा बाजार भावामध्ये आपल्याला घट ही पाहायला मिळाली आहे. आता मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात या नवीन कांद्याची नेमकी आवक कशी राहणार आहे, हवामान मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात कसं राहणार आहे आणि त्याचा कांदा बाजार भावावर काय परिणाम पडेल या सर्वांची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आज बेंगलोरला तब्बल पस्तीस गाड्या ह्या नवीन कांद्याच्या मित्रांनो आलेल्या आहेत. मागच्या चार ते पाच दिवसापूर्वी कर्नाटकला सहा ते सात गाड्या, चार गाड्या, पाच गाड्या एवढा कांदा हा मित्रांनो निघत होता. आता हा डायरेक्ट मित्रांनो पस्तीस गाड्या चाळीस गाड्यांवर गेलाय, अजून चाळीस गाड्यांवर गेला आहे. आजची सर्वात जास्त आवक ही पस्तीस गाड्या, पण येणाऱ्या काही दिवसात चाळीस गाड्यांवरही जाऊ शकतो. म्हणजे मित्रांनो तब्बल सात ते आठ पटीने वाढ ही झालेली आहे. कारण मागच्या काही दिवसापासून कर्नाटकमध्ये, त्यासोबतच आंध्र प्रदेशमध्ये आणि पूर्ण पूर्ण साऊथ इंडियात जे वातावरण आहे मित्रांनो हे चांगलं आहे, कोरडं आहे आणि त्यामुळेच तेथील शेतकरी आपल्या नवीन कांद्याची झपाट्याने काढणी करत आहेत, कारण बाजार समितीत कांद्याला चांगला बाजारभाव हा मिळत आहे. आणि म्हणून मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात सर्व काढणी आणि आवक जी नवीन कांद्याची आवक आहे ही मित्रांनो पूर्णच्या पूर्ण वातावरणावर डिपेंड हे राहणार आहे. जेवढ्या दिवस वातावरण हे कोरडं जाईल तेवढ्या तेवढी मित्रांनो आवक ही नवीन कांद्याची वाढणार आहे. कारण मित्रांनो आपल्याला कांदा बाजारभाव हे चार हजार पाहिजेत, आपल्याला पस्तीसशेच्या वर कांदा बाजारभाव पाहिजे, कारण आपल्याला मित्रांनो तेवढा उत्पादन खर्च आलेला आहे. त्यासोबत आपण तीन ते चार महिने हा कांदा चाळीमध्ये ठेवलेला आहे आणि चाळीचा आपल्याला वेगळा खर्च हा त्यामध्ये लागला आहे आणि त्यासोबतच आपल्या कांद्याची ही घट ही मोठ्या प्रमाणात झाली आहे. मात्र असं कुठलंच खर्च हा कर्नाटकच्या किंवा मित्रांनो कुठचाही नवीन कांदा असो त्याला हा एवढा खर्च नसते, तो कांदा त्यांना चाळीत ठेवायचं काम नाही आहे. त्यानंतर मित्रांनो त्यांचा कांदा हा नवा आहे म्हणजे त्या त्यांचा कांदा मित्रांनो ओला आहे, त्याचं वजन जास्त भरते, म्हणून त्या शेतकऱ्यांना जर मित्रांनो अडीच हजार किंवा तीन हजार दरही सध्या जर मिळाला तरी त्यांना मित्रांनो तो फायदेशीर ठरत आहे. आणि म्हणून ते मित्रांनो सध्या कांद्याची विक्री हे जोरात करत आहेत आणि येणाऱ्या काही दिवस दिवसातही मित्रांनो त्यांना जसा वेळ हा कांदा काढण्यास मिळेल तशी मित्रांनो त्यांची विक्री ही चांगल्या प्रमाणात होईल. पण मित्रांनो आता काय आहे की आता वातावरणात थोडं चेंज होण्याची शक्यता आहे.
आता सध्या एक अरबी समुद्रात आसना नावाचं चक्रीवादळ मित्रांनो तयार हे होत आहे आणि याचा जो प्रा मित्रांनो जो प्रभाव आहे तो आता गुजरात, महाराष्ट्र, त्यासोबतच कर्नाटक आणि केरळ या राज्यात आपल्याला दिसेल. आणि सुमारे तीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दरम्यान यामुळे मित्रांनो जो कर्नाटकचा समुद्री भाग आहे, जे समुद्री भागावरचे जे मित्रांनो काही जेवढे ते जिल्हे आहेत त्यामध्ये चांगले चांगला पाऊस हा येणाऱ्या तीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दरम्यान मित्रांनो होण्याची शक्यता आहे. आणि याचा मित्रांनो प्रादुर्भाव हा महाराष्ट्रालाही जाणवणार आहे, केरळलाही जाणवणार आहे आणि गुजरातलाही जाणवणार आहे. म्हणून मित्रांनो या पाच दिवसात कुठेतरी वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. म्हणून जर वातावरण बिघडलं तर नवीन कांद्याची आवक कुठं ना कुठे मित्रांनो या माग या पुढच्या आता या सात ते आठ दिवसात घटणार आहे. आणि म्हणूनच या सात ते आठ दिवसात आपल्याला थोडीशी बाजारभावामध्ये हलचल हे दिसून येईल किंवा मित्रांनो थोडीशी वाढ ही जाणवू शकते. मात्र त्याच्यानंतर मित्रांनो कांदा बाजारभाव हे वाढतील किंवा कर्नाटक आणि आंध्र प्रदेशची जी कांद्याची आवक आहे ही कमी होईल असं मित्रांनो कुठं दिसत हे नाही आहे. आणि त्यानंतर मित्रांनो जो नाफेड आहे, एन सी सी एफ आहे, याचा एक कांदा हा बाजार समितीमध्ये यायला सुरुवात होईल. म्हणून आता इथचं इथून पुढचं जे काही कांदा बाजार भावाचं गणित आहे मित्रांनो हे पूर्णच्या पूर्ण वातावरणावर डिपेंड राहील. ज्याही भागात मित्रांनो सध्या कांदा हा नवीन कांदा निघत आहे, ज्यामध्ये आता सर्वात जास्त जो वाटा आहे हा मित्रांनो दक्षिण भारताचा आहे, कर्नाटकचा आहे, आंध्र प्रदेशचा आहे. इथे जर मित्रांनो सात दिवस, आठ दिवस किंवा दहा दिवस जर वातावरण चांगलं गेलं तर इथचा मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीमध्ये येत जाईल आणि कांदा बाजार भावावर मित्रांनो हा थोडेसे जे विपरीत परिणाम हे पडत जातील. पण जर का पावसाची स्थिती राहिली मित्रांनो, वातावरण बिघडलं तर तेथील आवक ही घटेल, कारण मित्रांनो शेतकरी आपला कांदा हा काढणार नाही. म्हणून आता इथून सर्व जे गणित आहे हे सर्व वातावरणावर डिपेंड आहे. आणि आता असं मला वाटतं की आता जे आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी आहेत किंवा उन्हाळ कांद्या उन्हाळ कांद्यावाले शेतकरी आहेत ज्यांचा कांदा अजून चाळीमध्ये आहे, आता कांदा बाजार भाव किंवा कांद्याची आवक या शेतकऱ्यांवर तेवढी डिपेंड नाही आहे जेवढी मागच्या आठ दिवसापूर्वी होती, पंधरा दिवसापूर्वी होती. जर आपण मित्रांनो मागच्या काही दिवसात पाहिलं तर जे उन्हाळ कांद्यावाले शेतकरी आहेत यांनी जर मित्रांनो एक दोन एक दिवस किंवा दोन दिवसपर्यंत आपली आवक रोखली आणि मार्केटमध्ये जर मित्रांनो आवक कमी झाली तर लगेच दुसऱ्या दिवशी भाव वाढत. मात्र आताही मित्रांनो असं नाही म्हणत मी की असं होणार नाही म्हणून, पण मित्रांनो आता तेवढी मार्केट या उन्हाळ कांद्याच्या शेतकऱ्यांवर डिपेंड हे राहणार नाही. कारण आज एकट्या बँगलोर एकट्या बँगलोर बाजार समितीत नवीन कांदे हे मित्रांनो आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या पस्तीस गाड्या येतात.
म्हणून मित्रांनो आता आता जशी जशी मित्रांनो आणखीही आता फक्त तेथील जे सुरुवातीला लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांचा कांदा काढणे मित्रांनो सुरुवात झालेली आहे. आता यानंतर त्या भागात बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मित्रांनो उशिरा पण कांद्याची लागवड केलेली आहे, त्यांचाही आता येणाऱ्या आठ दिवसात पंधरा दिवसात आता कांदा निघेल. म्हणून त्यांचा जसा जसा कांदा निघेल ते तशी तशी मित्रांनो तेथील कांद्याची आवक ही वाढणार आणि त्या आणि ती आवक जर मित्रांनो बेंगलोरला, चेन्नईला, हैदराबादला जर जास्त झाली तर तेथील कांदा मित्रांनो महाराष्ट्रातील बाजार समितींमध्येही येण्यास सुरुवात ही येणाऱ्या काही दिवसात ही मित्रांनो होऊ शकते. पण मी तुम्हाला पहिलेही सांगलं आणि आताही सांगतो की याच्यात मित्रांनो जे वातावरण आहे, हवामान बदल आहे, हा मोठा रोल हा निभावणार आहे. जर येणाऱ्या काही दिवसात आपल्याला मित्रांनो कंटिन्यू चांगलं वातावरण पाहायला मिळालं आठ दिवस पंधरा दिवस, तर मित्रांनो याचा कांदा बाजार भावावर नक्कीच निगेटिव्ह परिणाम पडणार आहे आणि कांदा बाजार भाव दोन रुपये चार रुपये पाच रुपयाने खालीही जाण्याची शक्यता आहे. म्हणून आणि मित्रांनो आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सध्या कांदा बाजार भाव जो उन्हाळ कांदा आहे या उन्हाळ कांद्याला चांगले बाजार भाव हे मिळत आहेत. म्हणजे सध्या जर तुम्ही कर्नाटकला बघितलं तर कर्नाटकला ज्या पस्तीस गाड्या कांद्याच्या दाखल झाल्या यांना मित्रांनो फक्त तीन हजार ते तीन हजार तीनशे रुपयापर्यंतच दर मिळाले. पण जो उन्हाळ कांदा आहे हा चार हजार तीनशे किंवा चार हजार चारशे चार हजार पाचशे रुपयापर्यंत जात आहे. म्हणजे कर्नाटकाच्या आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्यापेक्षा उन्हाळ कांद्याला तब्बल एक हजार रुपये दर हा शिल्लक मिळत आहे. म्हणून हा एक प्लस पॉईंट जे मित्रांनो जुने जुना कांदा ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्यांच्यासाठी आहे. म्हणून की मित्रांनो त्यांनीही एकदम घाबरून जाऊन आपला सर्वच्या सर्व कांदा हा बाजार समितीत आणणे हे योग्य नाही आहे. ज्यांचा कांदा चांगला आहे, ज्यांच्या कांद्याची क्वालिटी अजून चांगली आहे, ज्या शेतकऱ्यांना वाटतं की आपला कांदा अजूनही पंधरा दिवस एक महिना टिकते, त्यांनी थोड्या थोड्या प्रमाणात आठ दिवसात मित्रांनो आपला पंचवीस टक्के कांदा, आठ दिवसात पंचवीस टक्के कांदा अशा तऱ्हेने आपला कांदा विकत राहा. आणि ज्या शेतकऱ्यांना वाटतं की आता आपला कांदा हा डॅमेज होण्याच्या मार्गावर आहे, आपला कांदा येणाऱ्या चार दिवस आठ दिवस पंधरा दिवस टिकू नाही शकत, त्यांनी मात्र आपला कांदा हा विकून टाकायचा आहे. अशा परीने मित्रांनो नियोजन करायचं आहे. आणि मित्रांनो हा आणखी एक गोष्ट म्हणजे शेवटी तुमचा कांदा आहे, मी फक्त तुम्हाला हे जे सध्याच्या घडामोडी घडत आहे याची फक्त तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून माझ्या हिशोबाने कोणते तुम्ही काम करू नका. तुमचा कांदा आहे, अखेरचा निर्णय तुमचा आहे आणि तुम्हाला कसं विकायचा आहे तुम्ही ठरवा. नाहीतर कमेंटमध्ये बरेचसे असे लोक आहेत की ते कांदा बाजार भाव जर पडले तर त्याला मला जबाबदार धरतात. म्हणून या गोष्टीचं तुम्ही मित्रांनो लक्ष ठेवून हे कामं करा. बाकी तुम्हाला मी दिलेली माहिती कशी वाटली, माझ्या माहितीशी तुम्ही सहमत आहात का, हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करा. धन्यवाद.